स्वच्छ पाणी देता येत नसेल तर गावात दवंडी द्या, गाळ मिश्रित पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात---ॲडव्होकेट नितीन पोळ. वर्षानुवर्षापासून शहरवासी यांच्या पदरी पाण्याची निराशाच. कोपरगाव शहरातील नागरिकांना ऐन उन्हाळ्यामध्येच कधी आठ दिवसाला तर कधी बारा दिवसातून पाणी पुरवठा होत आहे. त्यातही अतिशय पिवळसर व गाळ मिश्रित दुर्गंधीयुक्त पाणी शहरवासियांना पिण्यासाठी मिळत आहे. अत्यंत दयनीय व निंदनीय प्रकार पालिका प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. शहरातील नागरिकांना स्वच्छ तसेच ब्लिचिंग पावडर व तुरटी टाकून पाणी पुरवठा मिळावा, तसेच शहर हद्दीत असलेले बोरवेल अधिग्रहित करावी, तसेच त्यांचे बिल पालिकेने भरावे अथवा माफ करावे आदी मागण्यांबाबत सामाजिक कार्यकर्ते नितीन पोळ यांनी आज सोमवार वीस मे रोजी पालिका प्रशासन तथा मुख्याधिकारी सुहास जगताप यांना निवेदन देऊन केली आहे. यावेळी त्यांच्या समवेत निसार शेख, तुषार विध्वंस आदी उपस्थित होते.
शहराकरता गेल्या एक ते दीड महिन्यापासून अत्यंत निकृष्ट गढूळ आणि घाण पाणी येत आहे.
घाण पाणी
नगरपालिकेची जबाबदारी आहे कोपरगाव शहराला शहराच्या नागरिकांना पाणी देत असताना ते पाणी स्वच्छ पाहिजे, पिण्यायोग्य पाहिजे. पण आज जर बघितलं तर गेल्या पाच दोन तीन रोटेशनपासून आपण बघतोय की ते पाणी एकदम गढूळ आहे, त्याचा वास येतो, घाण येतो, घाण वास येतो आणि अशा परिस्थितीत ते पाणी दिल्यामुळं नागरिकांना अनेक आजारांना सामोरं जावं लागतं. त्याच्याकरता आम्ही निवेदन घेऊन आलो, कारण नगरपालिकेने आज जी पाण्याची बिकट परिस्थिती, गंभीर परिस्थिती निर्माण झाली त्याच्याकरता काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. कोपरगाव शहरातील काही विहिरी असतील किंवा हातपंप असतील ते दुरुस्त करणं, विहिरी आणि बोर अधिग्रहित करून त्याची वीज पुरवठा किंवा वीज बिल नगरपालिकेने द्यावं आणि त्याचप्रमाणे जी तुरटी वगैरे असेल किंवा ब्लिचिंग पावडर असेल असं स्वच्छ किमान पिण्या योग्य पाणी द्यावं ह्या शहराकरता, कारण ह्या शहरातले नागरिक ह्या नगरपालिकेचा क आ, कर भरला जातो, परंतु जर त्यांच्याकडे जर दुर्लक्ष होत असेल तर हे एक दुर्दैव आहे आणि त्याच्याकरता आम्ही हे निवेदन देण्यात देण्याकरता आलो होतो.
नियमितपणे भरतात सगळे, शास्ती पण भरतात वरून.
आम्ही नगरपालिकेला पुन्हा एकदा मागणी करतो की त्वरित हा पाणी पुरवठा व्यवस्थित करावा, श शहराच्या नागरिकांना स्वच्छ व पिण्यायोग्य पाणी द्यावं आणि ह्या पाण्याची सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तांत्रिक तपासणी करावी की जे पाणी खरंच पिण्यायोग्य आहे का.
स्वच्छ पाणी पुरवठा,
असं जर नसेल तर ते तुम्ही अनाऊन्समेंट करा का बाबा हे पाणी पिण्यायोग्य नाही, तुम्ही फक्त वापरण्याकरता वापरा आणि पिण्याचं पाण्याची तुम्ही व्यवस्था करा. त्या संदर्भात आम्ही आता निवेदन दिलंय आणि जर अशा प्रकारे जर आम्ही नि मागणी करूनही जर ते जर दखल घेत नसेल तर या याच्यानंतर आम्ही शहर शहरातील ग्राम नागरिकांना एकत्र करून नगरपालिकेच्या विरोधात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.
आज सर्वप्रथम कोपरगावच्या नागरिकांना कोपरगाव नगरपालिकेने जे गटारीचं पाणी पाजलं त्याच्या विरोधात आणि त्याबद्दल नगरपालिकेचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. आज आम्ही नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो की गेली महिना दीड महिना झाला कोपरगाव शहरात अतिशय दुर्गंधयुक्त आणि घाण पाणी या पिण्याच्या पाणी नळाला या ठिकाणी सोडण्यात येत आहे. आणि कोपरगाव आणि दुर्दैव एवढं आहे का कोपरगाव शहरामध्ये नेते असतील, बाकीचे लोक असतील, कोणी असू द्या, एकही आवाज उठवण्यास तयार नाही.
कोपरगावचे कोणीच नेते बोलत. विरोधी पक्ष तर नाहीच.
खऱ्या अर्थाने कोपरगाव शहराच्या नागरिकांचं आरोग्य या ठिकाणी या पाण्यामुळे धोक्यात आलेलं आहे आणि त्याच संदर्भात या ठिकाणी आज आम्ही नगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे का लवकरात लवकर पिण्यायोग्य पाणी, स्वच्छ पाणी या ठिकाणी कोपरगावच्या नागरिकांना आपण द्यावं, अन्यथा यापुढे मोठे तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल, एवढं सांगतो. धन्यवाद.